कोणी टेका देऊन बसायचं हा नाही. हा, चौथी गोष्ट, इथं आल्याच्या नंतर मुखाने नाम आणि हाताने टाळी वाजायचं नाही. तर नाही नाही, इथं आल्याच्या नंतर एकमेव असा भक्ती मार्ग आहे जो इथं आल्याच्या नंतर आम्हाला घराची आठवण येत नाही बरं का. इथं आल्याच्या नंतर मुखाने नाम आणि हाताने टाळी वाजवायचे. असं जर केलं नाही तर काय होते बघा. गेले होते पोतीला, बसले होते भीतीला, गेले होते पोतीला, बसले होते भीतीला, वळत होते वाती, जात होते झोपी, काय कळालं?
माती.
माती. काय कळणार नाही. म्हणून इथं आल्याच्या नंतर सर्वांनी मुखाने नामस्मरण, जेव्हा जेव्हा भजन होईल, जेव्हा जेव्हा नामस्मरण होईल तेव्हा तेव्हा मुखाने नाम घ्यायचे, हाताने टाळी वाजवायचे. मुखाने नाम घेतल्यानंतर तर भक्ती घडतेच, पण हाताने नाम घेतल्यावरही भक् हाताने नाम घेता का? टाळी. हा, लक्ष आहे ना. मग हाताने जर टाळी वाजवलं भक्ती तर घडतेच, पण त्याच्यासोबत आपला व्यायाम पण होतो बरं का, बरोबर ना? तो कसा, आपण ज्यावेळेस अशी हाताने टाळी वाजवतो तेव्हा आपली रक्तभिसरण संस्था सुरळीत चालते. हे एका प्रकारचं व्यायामच आहे. व्यायाम समजून तुम्ही टाळी वाजा. ज्यांना भक्ती समजून वाजवायचं नाही त्यांनी बरं का. ज्यावेळेस ह्या ठिकाणी दबलं जातं तेव्हा थायरॉइड कमी होतं. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर या ठिकाणी दबल्याच्या नंतर काय होतं? शुगर कमी होतं. असे कित्येक आजार आहेत की ते टाळी वाजवल्याने होतच नाहीत, पण झाले असतील तर कमी होतात. म्हणून काय करायचे सर्वांना? मुखाने नाम घ्यायचे आणि हाताने टाळी वाजवायचे. शिवहार. सर्वांनी टाळी वाजवायचे, कोणाचाच हात खाली नसू नये बरं. आणि संत शिवदास महाराज अभंगाच्या माध्यमातून सांगतात की बाबांनो, शिवभक्ती नाही केली, शिवभक्ती जर केली नाही तर व्यर्थ हा जन्म जो आहे तो व्यर्थ जाणार आहे. आम्ही इथं आलो, मी हे टाळ्या वाजा कशासाठी म्हणले? आमचा जन्म व्यर्थ जाऊ नये ह्यासाठी मी टाळी वाजा म्हणले आणि मुखाने नाम घ्या म्हणले. नामच का घ्या? चार युग आहेत. चार युगामध्ये श्रवणम कीर्तनम शंभ श्रवण तर इथं आल्याच्यानंतर श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे काय आहे? हे श्रवण करण्याचे या प्र नवविधा प्रकार आहेत बरं का. हे जे आहेत नवविधा प्रकार आहेत. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, श्रवणम जो आम्ही तुम्ही आम्ही करत आहोत, श्रवण करत आहोत. काय श्रवण करत आहोत? कीर्तन श्रवण करत आहोत. नामस्मरण मरण हे श्रवण करत आहोत. श्रवण म्हणजे आमच्या कानातून आम्ही ऐकत आहोत. ही पण नवविधा प्रकारामधली एक भक्तीच आहे. आणि संत शिवदास महाराज भक्तीच सांगतात. आणि भक्ती त्याच्यानंतर कीर्तनम. कीर्तनम म्हणजे या कीर्तनातून आम्हाला शंभूचे त्या देवाचं गुणगान गायचे आणि स्मरण करायचे. तर ही भक्ती आहे. पण ह्या भक्तीमध्ये आम्हाला जे भक्ती जमल ते आम्ही केलं पाहिजे. श्रवण केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे, भजन केला केलं पाहिजे. चार युग आहेत, कृतयुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. कृतयुगामध्ये काय केलं? कृतयुगामध्ये खूप दिवसाचं आम्हाला आयुष्य होतं आणि त्या कृतयुगामध्ये ध्यानधारणा करायची. संत आमच्यासारखे सगळेच ध्यानधारणा करून भक्ती करायचे. आणि त्याच्यानंतर त्रेतायुग, त्रेतायुगामध्ये काय करायचे? होम हवन करून भक्ती करायची. मग आम्हाला होते का रोज हा होम हवन करणं? होत नाही. त्याच्यानंतर द्वापार युग, द्वापार युगामध्ये काय करायचे? पूजा अर्चा, संतांची पूजा करायचे. आणि कलियुगामध्ये, कलियुगामध्ये खूप सोपा उपाय आहे बरं का.
कलियुगामध्ये भजन कलियुगामध्ये भजन
कलियुगामध्ये भजन हे सार आहे. सार कशाला म्हटलं जातं? जे कलियुग म्हणजे काय? आता जे चालू युग आहे तो आहे कलियुग. मग या कलियुगामध्ये सार काय आहे? सार म्हणजे सर्वस्व. सर्वस्व काय आहे म्हणजे जसं दुधामध्ये सार काय? दूध आहे की नाही तुमच्या गावात? दुधामध्ये सार बोलत चला बरं, तुम्ही बोलला नाही तर मी पण बोलणार नाही. काय सार आहे दुधात? तूप सार आहे. जसं दुधात तूप सार आहे आणि तसं आमच्या शरीरामध्ये अवयवामध्ये काय सार आहे हो?